खुश खबर, खुश खबर, खुश खबर. आज आपल्या गावामध्ये बाहेरून डायरेक्टर आले आहेत. जर कुणाला पिक्चर मध्ये काम करायचं असेल तर होलीच्या मालावर लवकरात लवकर येणे, कारण शूटिंग चालू होणार आहे. हो.
हे ऋषभ, कुठे चाललास?
ए, 2 नंबरला चाललोय.
अरे, आपल्या गावात डायरेक्टर आला, शूटिंग आहे होलीच्या मालावर.
काय बोलतो?
अरे, काय धावतोस का बे?
हो काका, तुम्हाला माहित नाही का गावात शूटिंग चालू आहे?
कुठे?
होलीच्या मालावर.
हा, चल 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 चल. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
ओ नमस्कार. तुमचा चमत्कार कुठं आहे तो आधी सांगा.
धीर धरा, धीर धरा, थोड्याच वेळात डायरेक्टर साहेबांचे आगमन होणार आहे.
काय हो एवढं नाही, तुमचा डायरेक्टर गाड्या येतोय का घोडा येतोय?
वा वा वा, काय बाला तुझी ऍक्टिंग आहे. परत एकदा, परत एकदा.
च्या मारी, हा एवढा निर्लज्ज आहे, मग डायरेक्टर किती निर्लज्ज असल.
अरे वा वा, काय तुझी डायलॉग बाजी आहे.
ओ भाव, इकडे घेऊ नको मुका, आम्हाला लागले धुका.
ओ भाव, आम्हाला लावू नका तुका. हा धंदा सोडा आणि मागा भिका.
ओके ओके, तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्या. अशा प्रकारे डायरेक्टर साहेबांचे आगमन होत आहे, तर टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करावे.
ओ भाव, टाळ्या आम्ही का वाजवायच्या?
अहो, ते मोठे डायरेक्टर आहेत.
ओ, डायरेक्टर असेल तुमच्या घरचे, आम्हाला केलं नाही ना.
ओके ओके, आजपासून पण तुमच्यासाठी ते मोठे डायरेक्टर आहेत.
आजपासून ना, उद्यापासून आम्ही टाळ्या वाजवू.
ओके ओके, तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्या.
ओ भाव, आमच्या भावना तुमच्यापर्यंत पोचल्या, पण तुमचा डायरेक्टर आमच्यापर्यंत कधी पोचायचा?
आले आले, ते बघा, ते डायरेक्टर साहेब आले.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
काय मग खेडेकर, सगळं व्यवस्थित आहे ना?
हा हा हा.
काय मंडळी, तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तर विचारा का मी सुरुवात करू?
हो डायरेक्टर साहेब, माझा एक प्रश्न आहे.
विचार विचार, बिंदास विचार.
डायरेक्टर साहेब, तुमचे डोले आलेत का हो?
नाही रे बाला.
मग तुम्ही काळा चष्मा का लावलात?
अरे बाला, ती माझी फॅशन आहे.
हो साहेब, तुमचं वय आहे काय फॅशन करायचं?
बाला, फॅशनला वय नसतं.
ओ डायरेक्टर साहेब, तुमची फॅशन तुमच्या वयाला तर शोभली पाहिजे.
ए, माझं काय वय आहे काय? बरं चला, आता आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर आज मी इथे सर्वांची ऑडिशन घेणार आहे. जो चांगला काम करेल त्याला मी पिक्चर मध्ये घेईन.
हो साहेब, माझा एक प्रश्न होता.
बोल बोल बाला, काय प्रश्न आहे तुझा?
पिक्चर मध्ये हिरोईन कोण आहे?
हे बघा, मी पिक्चर काढणार आहे, त्याच्यामध्ये हिरोईन नाही, सर्व पुरुषच.
काय मग माझ्या काय हिरोईन नाही मग काय पिक्चर मध्ये?
अरे हो थांबा थांबा, तुम्ही असं काय करताय?
अहो काय पिक्चर मध्ये हिरो नाही मग पिक्चर कसला?
अरे थांबा तर खरा, पिक्चरची स्टोरी तर ऐका. अरे हिरोईन नसली म्हणून काय झाला, पिक्चर सुपर हिट करून दाखवेल तुम्हाला.
तिच्या आईला ए काय रे, हा डायरेक्टर डोक्यावर पडलाय काय रे? पिक्चर मध्ये हिरोईन नाही आणि बोलतो पिक्चर हिट करील.
या या, तुम्ही या तर खरा, बसा तर खरा. बालानो, घाई गडबड करायची नाही आणि घाई गडबडीत कोणता निर्णय घ्यायचा नाही. चला एकेकाने या, मी एकेकाची एंट्री घेतो. बाळा, तुझं नाव काय?
माझा नाव अमय.
मग माझ्या पिक्चर मध्ये काम करशील का?
करशील का म्हणजे करणारच.
ठीक आहे, तुला मी एक डायलॉग देतो, मला डायलॉग बोलून दाखव.
अहो कुठला पण डायलॉग द्या मला.
हे बघ, आपल्या पिक्चर मध्ये एक असा सीन आहे, एक मुलगा आईला बोलतो, ए माय, आपला बा कुठे गेला, असा मला बोलून दाखव.
हा असला डायलॉग काय? आपल्याला एक खतरनाक डायलॉग पाहिजे. मला नाही करायचं या पिक्चर मध्ये काम.
अरे बाला थांब थांब, असं काय करतोस?
नाही नाही, मी चाललो.
चला चला, त्याला जाऊ द्या, चला दुसऱ्याने या. बाळा, तुझं नाव काय?
माझं नाव अर्णव.
पिक्चर मध्ये काम करशील ना?
हो करणार, का नाही करणार?
पिक्चर मध्ये एक सीन आहे रडायचा, तू रडशील ना?
हो, रडाय बिडायचं काम मी नाही करणार, मी चाललो.
कमाल आहे काय रे, कसला रे कलाकार?
ए डायरेक्टर कोण आहे रे?
या काका, या काका, या.
नमस्कार डायरेक्टर साहेब.
नमस्कार नमस्कार. काका, आमच्या पिक्चर मध्ये काम करणार काय?
पिक्चर मध्ये काम करण्यामध्ये करणार आहेत.
तुम्हाला ऍक्टिंग येते का? पिक्चर मध्ये कधी काम केलंय का?
काम केलं, काम करून माझा केस पांढरे झाले.
ठीक आहे, मी तुम्हाला माझ्या पिक्चर मध्ये काम देतो, पण त्या पिक्चर मध्ये काम असं आहे की एखाद्या दारुड्या बापाची भूमिका करायला लागेल.
आयुष्यामध्ये दारूने हात नाही लागला आणि ही मी दारूची ही भूमिका करू, मला नाही जमणार, मी चाललो.
हो खेडेकर, कमाल झाली, सर्वच कलाकार नाही बोलतायत. ज्या आईला कमाल झाली. या गावाचं नाव ऐकून मी इथे गावात आलो होतो, कलाकार चांगले आहेत म्हणून. अरे पण सर्व कलाकार आगाऊ निघाले. ए खेडेकर, ए खेडेकर, ए खेडेकर कुठे गेला? खेडेकर, ए खेडेकर.
हो डायरेक्टर साहेब, तुमचा खेडेकर गेला नाश्ता पाणी आणाय. हो डायरेक्टर साहेब, माझा ऐका, तुमच्या पिक्चर मध्ये माझ्याशिवाय कोणच नाही काम करू शकत.
हा बाला, तुझी गोष्ट खरी आहे. तू माझ्या पिक्चर मध्ये काम करशील ना?
हो करशील म्हणजे काय, नक्कीच करणार.
तसा तू मला तू हुशारच दिसतोस, पण एखादी ऍक्टिंग करून दाखव ना.
ओ साहेब, तुमच्याकडे एक सिगारेट आहे का? मी तुम्हाला एक रजनीकांतची ऍक्टिंग करून दाखवतो.
ए बाला, माझ्याकडे सिगारेट वगैरे काही नाही.
ओ साहेब, तुमच्याकडे खायचा पान आहे का? मी तुम्हाला अमिताभची ऍक्टिंग करून दाखवतो.
अरे बाला, माझ्याकडे खायचं पण पान नाही. अरे
अहो काय, तुमच्याकडे सिगारेट नाही, पान नाही, मग तुमच्याकडे घंटा तरी आहे का?
अरे बाला, घंटा कशासाठी रे?
अहो तो तरी वाजवून दाखवला असता.
अरे बाला, त्या सर्व शूटिंगच्या टायमाला सर्व गोष्टी त्या मी आणीन.
बरं साहेब, सर्व जाऊ द्या, मी तुमच्या पिक्चर मध्ये काम करील, पण तुम्ही मला किती पैसे द्याल?
अरे बाला, मी तुला समजून पैसे देईन.
अहो साहेब, ह्याला व्यवहार नाही बोलत, काय तो तोंडावर.
बरं, तू माझ्या पिक्चर मध्ये काम केलास तर तू पैसे किती घेशील?
बरं साहेब, मी तुमच्या पिक्चर मध्ये काम करील, पण शूटिंगचे पैसे मी एका दिवसाचे 10,000 रुपये घेईल. मग तुम्ही किती दिवस शूटिंग करा?
अरे बाला, तू एका दिवसाचे 10,000 रुपये घेणार, माझ्या पिक्चरचं बजेट कमी आहे. तुला 10,000 रुपये दिले तर मी काय करू?
अहो आपल्याला झेपत नाही, मग कशाला काम करता?
अरे बाला, पहिलीच वेळ आहे, घे सांभाळून जरा.
अहो साहेब, असं असेल तर मी तुमच्या पिक्चर मध्ये कामच नाही करू शकत.
ए बाला थांब थांब, ए बाला थांब थांब, ए बाला थांब थांब थांब. काय एवढासा दिसतोय पण लय अकडबाजी आहे. त्या आईला कमाल झाली, आपला पिक्चर कसा व्हायचा? अरे हा खेडेकर पण कुठे गेला तो पण समजत नाही.
अरे ऋषभ, आपल्या गावात डायरेक्टर आलाय, कुठे शूटिंग चालू आहे ते सांग मला.
अरे कसले डायरेक्टर भिकार चोर.
अरे काय झालं रे?
हे तात्या, तू डोकं नको रे खाव, तूच जा बघ काय झालाय तो.
अरे काय बोलतोस काय? जातो आता आणि बघतो काय झालाय तो. हो नमस्कार डायरेक्टर साहेब, नमस्कार.
या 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 या, तुम्हीच राहिलो तो यायचं बाकी.
हो डायरेक्टर साहेब, पिक्चर चालू व्हायच्या अगोदर तुमची मान खाली गेली, नंतर मग काय ढेंगत जाल का काय मान?
हो काका, काय सांगू, अजूनपर्यंत माझी मान हाय, पिक्चर चालू झालं मान हाय का नाही का खाली जाते ते पण माहिती नाही पडणार.
ते मारी, काय झाला तरी काय एवढा?
हो काय तुमच्या गावातले कलाकार आहेत, आवड हो पैसे मागतात.
ते मारी, पैसे मागतात म्हणून काय बोलताव? कोणी तर का फुकट तुमच्या पिक्चर मध्ये काम करणार काय?
हो काका, माझा पहिलाच पिक्चर आहे, सांभाळून घ्या जरा.
सांभाळून वगैरे काय नाही, जो हाय तो रेट तुम्हाला द्यावा लागणार छोट्या कलाकारांना. सांभाळून घ्या म्हणजे काय? आपले झेपत झकमारे पाऊल टाकलास.
हो काका, ती दुनियादारी सोडा हो तुम्ही. तुम्ही माझ्या पिक्चर मध्ये काम करणार काय?
करणार म्हणजे काय? 2000 रुपये रोज सोडून मी आज इथे आलोय, तो का तुझा थोबड बघायला आलोय काय?
यायला ही पण चहापेक्षा किटली गरमच दिसतोय. बरं ठीक आहे, तुम्हाला माझ्या पिक्चर मध्ये मी काम देतो.
तो डायरेक्टर साहेब, देतो म्हणजे काय? मला कसली भूमिका आहे?
माझ्या पिक्चर मध्ये ना मस्त भूमिका आहे, एखाद्या दारुड्या बापाची भूमिका करायची.
ते मायला, हा काय रे, दारुड्याचं काम मला करायला सांगतोस? असलं फालतू आम्ही काम करत नाही. आम्ही देवाधिकांचे धर्मांचे असले तर हे बघ कथा, असली आम्ही कामं करतो. आता शस्त्र हाय.
हो काका, असा मला पिक्चर देवा धर्माचा काढायला नाही जमणार. मी सध्या वेगळाच पिक्चर काढतोय.
काय बोलतोस? देवा धर्माचं नाही, तुला दारुड्याचं पाहिजे? असलं धिंगाणं ह्या गावात करायचं आहेत काय तुला? असलं तुला बेवड्यांचं पिक्चर काढायचं आहेत काय? देवाधर्माचा असेल तर बोल. हा गदा बदलस काय? एकच ठोका टाकीन, सगळा बंद करून टाकीन. असं गावात किती बैल बडवलं, एकच ठोका टाकून सगळ्यांचा बंद करून टाकलाय. हा.
हो काका, असे काय करता हो? चांगला पिक्चर आहे, लय चालेल.
हे डायरेक्टर, तू आलायस ना, असाच चालता हो. आमच्या गावात असले धिंगाणा करायचं नाही. जातोस का गावातल्या पोराला बोलू तुझी पाकड काढायला का?
हो काका, असं काय करता हो? मी तुमच्या हौसाने गावात आलोय.
अरे हौसन असा गावात आलायस तो काय तू असं धिंगाणा करायला आलायस काय?
हो काका, ह्यात कसला धिंगाणा?
अरे देवाधर्माचे पिक्चर काढ ना, हे फालतू काय चालवलं आहेस?
हो काका, देवा धर्माचा पिक्चर माझ्या बाप जन्माला होणार नाही.
अरे थांब, काय बोलतोस? हे पिक्चर माझे होणार नाही. थांब जरा इथे उभा राहा. ए पोरानो, ए अर्णव, आधी, वीर, अमय, ऋषभ, या रे या, लवकर या, काटे घेऊन लवकर या.
काका, काटे कशाला मागवता हो?
काट्या कशाला मागवता? थांब जरा 5 मिनिटं, तुला समजेल आता.
हो काका, कशाला बोलू ना? ए खेडेकर, कुठं आहेस रे? मला मारलं रे, मारलं. ए खेडेकर, कुठं आहेस रे? अरे मला मारलं रे, मारलं. ए खेडेकर, कुठं आहेस रे? ए खेडेकर, कुठे गेलास रे? मारलं मला रे. ए खेडेकर, आ आ खेडेकर, खेडेकर.